आज या ठिकाणी श्री शिवस्मारक प्रतिष्ठान आडगावकर यांनी माझ्या लग्नाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. मावशी, लय दिवस झालं लग्न जुळत नव्हतं. तुमच्या गावातलं पोरगं भेटलं, जमवलं. कुठे गेले आमचे जमवणार मामा? कुठे गेले माझे मामा? इकडे या. हे माझे मामा आहेत. मामा तुम्ही इकडून या, माझ्या हाताला, हे हाताला या मामा. मामांनी लग्न जमवलं. हो, काय सांगायचं मावशी, तसं माझं लग्न तर मागच्या महिन्यात जमलं होतं, पण मामाने घोटाळा केला. मंगलाष्टका मान्य करता ब्राह्मण काका कर्नाटकचा सांगितलं. त्या कर्नाटकच्या ब्राह्मण काकाने जे त्यांच्या भाषेत मंगलाष्टका सुरू केली मावशी, माझ्या नवरदेवाला काय समजली नाही, नवरदेवच पळून गेला. शोधी शोधी इथपर्यंत आली. आला असला तर एक चार दोन हाका मारून पाहते बरं का, आला तर ठीक, नाही तर यातलाच एखादा कवळा बघून करते. ऋतिक, ए ऋतिक, दिसते का कुठं पाठीमाग? ऋतिक आता येईल पहा, चौथ्या गिअरला येतोय. ऋतिक चल, नाही तर ढोलकीवाल्यासोबत पळून जाईल. ए ऋतिक, टाळी टाळी. हो, तुम्ही असं माझ्याकडे बघत जाऊ नका, मला लाज वाटते. ईश. बरं का, लग्नाला सुरुवात करायची. सर्वप्रथम <clears throat> मी माझ्या दोन्ही मामांची ओळख करून देते. माझे मामा पुढे या, माझे सख्खे मामा, माझ्या नवऱ्याचे मामा इकडे या, नवरदेवाचे मामा. थोडंसं यांची ओळख करून देते. तुम्ही रिव्हर्स गिअर टाका, तुम्ही फर्स्ट टाका. हे दिस is माय माझा मामा आणि दिस इज माझ्या नवरदेवाचे मामा. दोन्ही मामांचा परिचय करून देते. हे माझे मामा सध्या दुबईला असतात.
काय करते?
हो ना मामा, हे सध्या दुबईला असते. त्यांचा दुबईला खूप मोठा बिझनेस आहे.
काय?
त्यांचा दुबईला चपला सांधायचा व्यवसाय आहे. पण मामांची तब्येत पाहिली का? काय धडधाकड तब्येत आहे मामाची. दोनदा कोरोना भारतात आला पण मामाला टच नाही केलं. मामाला तो कोरोना झालाच नाही, त्या कोरोनाला दोनदा मामा झालता. असे आमचे मामा. मामां खूप शिक्षण शिकलं. मामांची पदवी आहे KHR, ही त्यांची डिग्री आहे बरं का. KHR म्हणजे कुठं हनुरुमनं. आणि हे आमचे ह्यांचे मामा, हे सध्या अमेरिकेला असतात.
काय करतात?
हो ना मामा, यांचा तुम्ही कपड्यावर जाऊ नका, हा यांचा नाईटचा ड्रेस आहे. मामा काही गडबडीमध्ये या ठिकाणी आले तर. हो, हे सध्या अमेरिकेला असतात. अमेरिकेला पण यांचा खूप मोठा बिझनेस.
काय?
हो, एवढा मोठा बिझनेस आहे, एवढा मोठा बिझनेस आहे, विचारूच नका.
काय?
म्हणलं ना विचारू नका. बरं सांगते का यांचं की नाही, तिकडं केस फुगे विकायचा बिझनेस.
पण मामा लग्नासाठी इथपर्यंत आले, धन्यवाद मामा. लग्नाला सुरुवात करायची. पाठीमागं अक्षता पोहोचले का? इकडं पाठीमागचे उभा राहिले, अक्षता आल्या का? नसल्या आल्या तर कोणी चपलान दगड फेकून मारू नका. मारल्या फेकून तर दोन्ही मारा घालायला कामाला इथलं मला. एवढं वराड जमलंय, नजर पूर्ण माझी. एवढं वराड जमलंय पण घोटाळा असा झालाय, कोणतं वराड कोणीकडे बसले कळायला मार्ग नाही. नवरदेवाकडचं वराड हातवर करा बरं एकदा. नवरदेवाकडचं वराड हातवर करा. 1 2 2.5 3.5 एवढंच आले का हो? तुम्ही पाकिस्तानहून आले का काय? 4 2च कसं काय लोक सोबत घेऊन? आता नवरीकडचा वराड बघा, नवरीकडचा बघा, काय काय ना दोन दोन हात केलेत बरं, काय काय ना तर तांगड्याच वर केले तिकडे. काळजी कर नका, हात जरी दोन उभे केले तरी जेवायला एकच ताट मिळणार आहे, काळजी कर नका. <clears throat> आता यातून जे हात वर करायचे राहिले होते समजायचं गिळायला आलती. काळजी करू नका, जेवणाची सोय सुद्धा केलेली आहे. लग्नानंतर जेवणाची सोय आपापल्या घरी केलेली आहे, आपलं मंदिरात केलेली आहे. करायची लग्नाला सुरुवात.
शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायको गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहो चिंतामणी देवरो लेण्याद्री गिरिजात्मजो सुवरदं विघ्नेश्वरं ओझरो ग्रामो रांजन संस्थितो गणपती कुर्या सदा शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान. हार घाला.
आमच्या लग्नामध्ये दोन्ही मामांचं उरकून टाकलं. तुम्ही असं बघत जाऊ नका बाई, मला कसं तरी होते. घेते नाव ऐका. लग्नानंतर नाव घेण्याचा कार्यक्रम असतो. लेडीज फर्स्ट म्हणून पहिल्यांदा मी नाव घेईल, नंतर आमचे हे नाव घेतील. कशी दाढी वाढवली बघा ना, पाणी घालून पाणी घालून. लोकाला प्यायला पाणी नाही, तुम्ही दाढी वाढवली. बरं घेते का. देवळीत देवळी देवळीत होती खिसणी, देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. होय हो, तुमचं नाव काय?
काय नाव आहे? गोरख. बरं झालं बाया, ये मग जुळला. माझ्या पहिल्या बी नवऱ्याचं नाव गोरख. काय योगा योग जुळून आला बघ. बरं घेते ऐका. देवळीत देवळी देवळीत होती खिसणी, देवळीत देवळी देवळीत होती खिसणी, आमचे गोरखराव बसले संडासला, डोकरांना दिली डोसणी.
सासू बसली आईस पैस, सासू बसली आईस पैस, गवळ्याची तशी म्हैस.
या इकडे या. परत एकदा परत.
सासू बसली आईस पैस, माझी गवळ्याची तशी म्हैस.
काय म्हटले? सासू बसली आईस पैस, माधुरी माझी गवळ्याची म्हैस. मा खरं सांगा मावशी, कोणी माझ्या आईसारखे बहिणीसारखे, कोणी वडिलासारखे, कोणी माझ्या आईसारखे, कोणी वडिलासारखे, कोणी बहिणीसारखे. खरं सांगा, म्हशीसारखे दिसते का हो मावशी मी? कोण म्हणलं रे हो? कर तुझ्या रानात चरायला आलती खुशाल हो म्हणते, पण कशी दिसते हो मी? कशी दिसते बाबा? दिसते का ना ओमिनी कार, दिसते का नाही मारुती कार? आणि हे बघा ना आमचा तीन चाकी टेम्पो, वकडाक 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 वकडाक. पण मावशी मलाच खुशाल म्हैस म्हणतात, पण काळजी करू नका, त्यांच्यापेक्षा भारी नाव घेते. आला आला रुकवद रुकवदत होता पेडा, आला आला रुकवद रुकवदात होता पेडा, मी गवळ्याची म्हैस तर आमचे गोरखराव पकालीचा रेडा. अहे हळदुली वाटून वाटीला पाटा आणि अवगुणाचा नवरा हळदुली उठा. आता सुंदर मस्तपैकी लांबलचक देवाचं नाव घेते बरं काय. आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी, आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी. पैठणात पाहिली नाथ महाराजांची कावड, मग लागली पंढरीची आवड. पंढरीत पाहिला विठ्ठल रुक्माईचा जोडा, मग पहिला पालखीचा वडा, पालखीचा वड्यात नसतो ज्ञानोबरायचा घोडा, ज्ञानोबरायच्या घोड्याला घुंगराची हलकी, मग पाहिले मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुरा, मग पहिला गोपाळपुरा, गोपाळपुऱ्यात पहिला जनाबाईचा खेळ, मग झाली आळंदीला जायची वेळ. आळंदीचा सोहळा खास देव आले आसपास, साधू संतांची केली सेवा, मग गेले महादेवा, महादेवात व्हायला बळी, मग झाली जगन्नाथला जायची पाळी, जगन्नाथमध्ये घेतली माळ, मग झाली घरी जायची वेळ, घरी न्यायला घेतली भेळ, भेळमध्ये होता लसूण. बरं का केरबरी इकडे या. बरं का कॅडबरी, भेळमध्ये होता लसूण आणि आमच्या ह्यांचं नाव घेते बाथरूममध्ये बसून.
ए चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या,
ई चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या,
आन चला हो लग्नाला माझ्या,
ई चला हो लग्नाला माझ्या,
आन चला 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 लग्नाला माझ्या,
ई चला हो लग्नाला माझ्या,
हो चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या.
ई चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या.
अरे हो हो, हळदुले वाटून वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा हळदुले ओटा. सज्जन, लग्नानंतर मुलगी सासरी नांदायला जात असते. लग्न झालं, मुलगी सासरी नांदायला निघते आणि त्या मुलीला वाट लावण्याकरता त्या गावातील लहान लहान मुलांपासून, अगदी छोट्या छोट्या मुलांपासून 80-90 वर्षाच्या आजीपर्यंत त्या मुलीला वाट लावण्याकरता सर्व गाव एकत्रित जमतं. मुलगी आपल्या आईकडे पाहते, वडिलांकडे पाहते. ज्या आईनं आपल्याला 9 महिने 9 दिवस गर्भामध्ये वागवलं, ज्या बापानं आपल्याला प्रेमानं लहानाचं मोठं केलं, ज्या घरामध्ये जन्माला आलो, ज्या अंगणात नाचलो, खेळलो, बागडलो, ते सर्व अचानक सोडून तिला परक्याचं घरी जाण्याचा योग येत होता. मुलगी आईच्या गळ्याला पडून हंबरडा फोडून रडते, वडिलांच्या गळ्याला पडते, ताहो फोडून रडायला सुरुवात करते. पाहता पाहता सगळं गाव रडू लागतं. महिला रडतील यात काही नवले, पुरुष सुद्धा रडू लागतो. गावामध्ये एखादा व्यक्ती वारला तर त्या व्यक्तीच्या घरची लोक रडतात, पाहुण्या रावळ्यातले, गल्लीतली जास्तीत जास्त लोक रडतात. पण एखाद्याशी मुलगी सासरी नांदायला निघू द्या, अख्खं गाव रडू लागतो. महिला रडतील यात नवल नाही, पुरुष सुद्धा रडतो. आई रडल यात काही नवले, बाप सुद्धा रडू लागतो. दादा, बापाला इतर दिवशी रडता येत नाही ना, नाही रडता येत. पण ज्या दिवशी मुलगी सासरी नांदायला निघते ना, त्या दिवशी बापाला राहून सुद्धा रडणं थांबवता येत नाही, आवरता येत नाही त्याला प्रेम. हंबारडा फोडून रडतो बाप. इतर दिवशी जर बाप रडला तर लोक म्हणतात गड्यासारखं गडीन बाईसारखं रडतोय, रडता येत नाही. पण लेक सासरी जाऊ नांदायला जाऊ द्या, अरे पहाडासारखा धिप्पाडची धिप्पाड दिसणारा बाप आजपर्यंत कधी न रडलेला बाप सुद्धा दाहे मोकलून रडू लागतो. म्हणून दादा, एक तरी मुलगी पोटी असली पाहिजे. दिसाड दिस गेले, थोडे सुखे थोडे ओले, माझ्या काळजाची आग थेट आभाळाला बोले.
काय असते तर दोन लेख ऐका. लेकवडाची पारंबी दोन्ही घराला जोडते, असो सासर माहेर पांग बापाचे फेडते. अरे जवा बापाला कळाले त्याचे काळीज जळाले, तिला गळ्याशी धरून त्यानं टिपूस गाळले. सुखी संसाराच तोरण निघाली बांधायला, अन आई बापाची लाडाची लेकही चालली नांदायला. बारीक आई बापाची लाडाची लेकही चालली नांदायला.
आई बापाची लाडाची लेकही चालली नांदायला, आई बापाची लाडाची लेकही चालली नांदायला.
आहा दादांनो, म्हणून एक तरी मुलगी पोटी असली पाहिजे. लोक म्हणतात, काही लोक म्हणतात अन्नदान श्रेष्ठ, काही लोक म्हणतात द्रव्यदान श्रेष्ठ, काही लोक म्हणतात सुवर्णदान श्रेष्ठ. पण माझं असं म्हणणं आहे, सर्वात श्रेष्ठ जर दान कोणतं असेल तर ते म्हणजे कन्यादान आहे दादा. ज्याच्या वाटेला कन्यादान आलं तो समजायचं या पृथ्वीवरचा सर्वात श्रेष्ठ माणूस. कारण एक कन्यादान म्हणजे हजारो पृथ्वी दान केल्याचं पुण्य लागतं दादा. म्हणून मुलीला जन्माला येऊ द्या गडे. कारण आज लग्नासाठी पोरगी भेटणार. तुमच्याकडे कसं काय वातावरण? आमच्याकडे लय अवघड आहे. 40-40 42-42 वर्षाचे नवरदेव पडू नये, कोणी खायना त्यांना. लग्नाचं वय, काही काहीच्या लग्नाचं वय दोनदा निघून गेलं पण लग्न नाही आणखी. दादा मुली राहिल्या नाही ना. ज्या वेळेला मुलीचं प्रमाण वाढलं होतं बारीक, त्यावेळी काही लोकांनी मुली गर्भामध्ये मारल्या दादा. म्हणून मुलीला जन्माला येऊ द्या. लोक म्हणतात राजा तुम्ही पुन्हा जन्माला या. छत्रपती शिवाजी राजांना म्हणतात राजा तुम्ही पुन्हा जन्माला या. पण त्यांना एवढं कळत नाही राजा असे कसे जन्माला येते. अगोदर जिजाऊ आईसाहेब जन्माला आली पाहिजे. तिला जर तुम्ही गर्भात मारलं तर राजा जन्म कोणाच्या पोटी घेतील सांगा ना. म्हणून लोक म्हणतात वंशाला दिवा पाहिजे, वंशाला दिवा पाहिजे. काय देवा लावतो दिवा सांगा ना. अरे मुलगा जरी वंशाचा दिवा असेल तर मुलगी वंशाची पंती आहे दादा. पंती उजवण्याचा प्रयत्न करू नका. म्हणून तिला जन्माला येऊ द्या. डोळ्यात दाटते माया फार अश्रू गळती भुईवर, डोळ्यात दाटते माया फार अश्रू गळती भुईवर, आईचा दाटून आला उर लेक चालली दूर दूर.
आईचा दाटून आला उर, लेक चालली दूर दूर.
आ सुख दुःखाच्या आडावरती, सुख दुःखाच्या आडावरच पाणी सेंदायला,
आई बापाची लाडाची लेक ही चालली नांदायला, आई बापाची लाडाची लेक ही चालली नांदायला, आई बापाची लाडाची लेक ही चालली नांदायला.
सेज मंडपी दोघे ती दोघे, अहो एका जनार्दनी नाचती भोगे. यानंतर.